दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात काय फेरबदल होतील हे कोणालाही सांगता येत नव्हतं. शिंदे, पवार आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर चांगला धसका घेतला होता. त्यांच्यासमोर विरोधकांची मोठ मजबूत होती. नमस्कार Maharashtra Ranangan च्या दर्शक मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे लाडक्या बहिणींचे लाखो अर्ज सरकारने बाद केले त्यावर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील जनतेच्या मनात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली होती. कारण काय होतं तर eknath shinde आणि अजित पवार यांनी संपूर्ण पक्ष फोडून भाजपसोबत हातमिळवणी केली होती. याच पार्श्वभूमीवर लोकांच्या मनात काय चालू आहे याची माहिती घेण्याचं काम युती सरकारने सुरू केलं. कमी वेळेत लोकांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी त्यांनी एक युक्ती लढवली आणि लाडक्या बहीण योजनेचा उदय झाला. महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्या महिलांच्या खात्यावर महिन्याला दीड हजार रुपये टाकण्यात आले. त्याचबरोबर जर महायुतीचं सरकार परत स्थापन झालं तर ही रक्कम वाढून एकवीसशे रुपयांपर्यंत करण्यात येईल असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी प्रचारसभेत जाहीर करून टाकलं. आचारसंहिता लागण्यापूर्वी अर्जदार महिलांच्या खात्यात खटाखट पैसे जमा करण्यात गेले. लाडक्या बहिणींनी दिलेल्या आशीर्वादाने महाराष्ट्राचा कारभार पुन्हा mahayuti सरकारच्या हातात गेला. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री या राज्याला मिळाले. सरकार बनवल्यानंतर भावांना लाडक्या बहिणीचा विसर तर पडला नसेल ना, असा सूर महिला वर्गातून निघताना दिसतोय. कारण या योजनेच्या जोरावर सरकार स्थापन करण्यात महायुतीला यश आलं होतं. आता मात्र योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात येत आहेत. त्याचा फटका आतापर्यंत तब्बल नऊ लाख महिलांना बसला आहे. सकाळने दिलेल्या वृत्तानुसार आगामी काळात पन्नास लाख महिलांचे अर्ज बाद ठरवले जाऊ शकतात, कारण सरकारने बदललेल्या निकषांमध्ये त्या महिला योजनेच्या चौकटीत बसत नाहीत. लाडक्या बहिणींमुळे सरकारने इतर सामाजिक योजना तात्पुरत्या बंद केल्या. कारण काय, सरकारच्या तिजोरीत त्यांना देण्यासाठी निधीच उरत नाहीये. सगळा पैसा लाडक्या बहिणींना वाटण्यात संपून जातो. विशेष म्हणजे अर्थकारभार अजितदादा पाहत असून ते अवाढव्य खर्च सहन करू शकत नाहीत. म्हणून येणाऱ्या काळात लाडक्या बहिणीच्या योजनेचं काय होईल हे सांगणं मात्र कठीण आहे. म्हणून तर सरकारने योजनेच्या निकषांमध्ये बदल केले आहेत. चला तर मग बघूया कोणते बदल केले आहेत. तुम्हाला प्रत्येक वर्षी के वाय सी करणे अनिवार्य असणार आहे. घरातील व्यक्ती कर भरत असेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तिसरी वस्तू, घरातील व्यक्तीच्या नावावर चार चाकी असेल तर तुम्ही या योजनेतून वगळल्या जाणार. चौथी वस्तू, घरातील दोन महिलांनाच लाभ घेता येईल, त्यामध्ये एक विवाहित असावी आणि एक अविवाहित यांना योजनेचा लाभ घेता येईल. तुमचं आधार आणि बँक खात्यावर नाव सारखं असणं गरजेचं आहे. तर या होत्या अटी. बरं, या सर्व बाबी पडताळण्याचं काम तुमच्या इथे असलेल्या अंगणवाडी सेविकांना देण्यात आलं आहे.
महाराष्ट्रातील जनतेच्या पैशावर सरकार सामाजिक योजना आखत असतं. या योजनेमुळं समाजाचा विकास व्हावा हे उद्दिष्ट असतं. पण लाडक्या बहिणीला दिलेल्या पैशामुळे समाजात वेगवेगळे मतप्रवाह तयार झाले आहेत. सरकारने मतांसाठी ही योजना आखली होती, ती आता बंद करण्यात येईल असं काहींचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे भावाला बहिणीची आठवण मतदानाच्या वेळीच आली का असा प्रश्न देखील पडत आहे. ज्या प्रकारे योजनेचे निकष बदलले आहेत त्या दृष्टीने विचार केला तर असंच चित्र सगळीकडे दिसून येत आहे.